नमस्कार, मी अपर्णा तुमचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या पुढच्या शेताच्या सफरीमध्ये. म्हणजेच आपल्या जे शेताची सफर भाग एक होता त्याच्यानंतरचा हा भाग दुसरा आहे, जो की थोडासा उशिरा अपलोड करते, पण म्हटलं आहेच तर चला तुमच्यासोबतही शेअर करूया. तर इकडं मनोताईंचं खाणं चाललेलं आहे. मी जे घरा घर घरातून येता वेळी मुलांसाठी बिस्किट आणले होते तर ते मी यांना दिले होते आणि तेही मस्त मजेने खात होत्या, अजिबात भांडण करत नव्हत्या. आणि इकडं यांचं खाणं चाललं आहे तोपर्यंत म्हटलं आपल्याही खाण्याची काहीतरी तयारी करावी आणि म्हणूनच आम्ही मामाला नारळाच्या झाडावर चढवलं, म्हणजे आंब्याच्या झाडावर चढून त्याने नारळ काढलेले होते. तर ते नारळ तो घेऊन येत होता, पण हा एकटक मंगे मावला बघत होता, कारण त्याचा हा पहिलाच अनुभव होता. तो मांजरांना पहिल्याच पहिल्यांदाच एवढ्या जवळून बघत होता. तर इकडं बघू शकता, हे आपल्या घरच्या नारळाचं नारळ आहे, किती मोठं आहे नाही. तर आता ह्यांचं बिस्किट खाऊन तर झालेलं आहे, पण आता हे नारळ खाण्याची वाट बघतात आणि त्यासाठीच गिरट्या घालतात ते आजूबाजूला. हे तिघं असे आहेत ना, दोन मनुताई आणि एक बोकेदादा, की कोणाच्याही काही हातात दिसेल ना तर ते त्याच व्यक्तीच्या अवतीभोवती फिरत असतात. आणि इकडे ह्यांचं चालू आहे खालचे चुरमुरे खायला. तर अशा प्रकारे तो एकटक मनोमावला बघत आहे आणि हसत आहे, त्यांना काहीतरी गप्पा मारत आहे. मी जेव्हा केव्हा गावाकडे येईल ना तेव्हा एक तरी राऊंड माझा शेतात होतोच, कारण कारण शेतात खायला भरपूर भेटतं. निसर्ग एक अशी गोष्ट आहे ना जी की आपल्याला भरभरून देत असते, फक्त आपण त्याची किंमत करत नाही एवढंच, बाकी काही नाही. कारण याच गोष्टी जेव्हा आपण शहराच्या ठिकाणी विकत घेतो ना तेव्हा त्याची किंमत कळते माणसाला. गावाकडं आलं ना की मुलांनाही शेताची एक सफर नक्कीच करवते, कारण त्यांनाही थोडंसं माहिती पडू देत की शेत काय असतं किंवा शेतात काय काय भेटतं किंवा निसर्गाच्या सानिध्यात तेही थोडीशी रमतात. आणि त्यामुळं मग मी त्यांना शेतात घेऊन आलेले होते. तर इथं मामाने नारळ सोलून काढलेला आहे आणि त्यात बघू शकता तुम्ही किती पाणी निघले. आपण जो मार्केटला नारळ घेतो किंवा जो विकत नारळ आणतो तर त्यात जनरली एखादा ग्लास पाणी तेही कांडून कुटून निघतं. तर इथं या नारळात बघू शकता तुम्ही आरामात तीन ग्लास पाणी निघलेलं आहे. प्रकारे नारळाचं पाणी तर पिलं, आता नारळ खाऊया म्हटलं तर याच्यात छान असा गर निघलेला होता. तर ह्यांचं होतं आता बिस्किट खाऊन झाले, चला आता चुरमुरे खाऊया म्हणून मग मी त्यांना थोडेसे चुरमुरे दिले आणि त्याही आनंदाने ते एक एक वेचून खात होत्या. तर हा आजूबाजूचा असा काहीसा परिसर होता. निसर्ग फक्त आपल्याला किंवा शेत फक्त आपल्याला पीकच नाही देत, तर तिथं एक मनाला लागणारी शांती असते किंवा हे जे हिरवळ बघून मन तृप्त होतं ना, तो आनंदात शब्दात सांगता येत नाही खरं तर. आणि आता ही त्रिमूर्ती कायम सोबत असणारी आहे. तर इकडं आंब्याला चांगला असा मोहर लागलेला आहे. बहुतेक यावर्षी चांगले आंब्याची बाग धरणार आहे किंवा फळ चांगलं येणार आहे. तर आंब्याला तर खाण्यासारखं काही नव्हतं, कारण त्याचा मोहर आत्ता सुरू झालेला आहे. तोपर्यंत म्हटलं चला आता पुढं काय भेटतंय ते बघूया, म्हणून लिंबोणीकडे गेले. तर लिंबोणीच्या झाडाला जास्त काही लिंब नव्हती, अगदी होती ते पण छोटी छोटी होती. त्यामुळं मग एक छोटा खाली पडलेला होता तोच घेतला आणि पुढं पुढं आलो. तर लिंबोणीच्या बाजूलाही अजून नारळाची खूप अशी झाडं आहेत. नारळाची आहेत, जांभूळ आहे, परत चिक्कू आहेत. तर ही नारळाची झाडं जी आहेत दोन, ती छोटी आहेत, त्यांना काही पीक अजून लागलेलं नाही. पण म्हटलं याच्या जवळ बसलेला हे गोंडस प्राणी तुम्हाला दाखवावा, म्हणजेच आपलं छोटंसं कुत्रं जे आहे ते आहे हे. तर हे हा जो प्राणी आहे ना तो अगदी मालकाशी प्रामाणिक असणारा हा एकमेव प्राणी आहे खरं तर. त्याची काही आमची ओळख जास्त नाही आहे, कारण कधीतरीच आम्ही याच्यासोबत म्हणजे भेटतो किंवा यांना ह्याला थोडंसंच पाहण्यात येतं, पण तरीही तो आम्हाला बघून भुकलेला नाही याचं नवलच वाटलं खरं तर. मग चला आता पुढं काय भेटतंय ते शोधात होतेच. तोपर्यंत इकडे चिंचेच्या झाडाला चिंचा दिसल्या. मग अगोदर तर वाटलं की चिंच कच्ची आहे किंवा अजून पिकलेली नाही, पण योगायोगाने मी जी चिंच हातात घेतली आणि ती फोडून बघितली तर ती पिकलेली निघाली. त्यामुळं काही वेगळाच आनंद मनाला झाला. आता चिंचा खाण्यापेक्षा अशा पिकलेल्या चिंचा गोळा करण्यात मला जास्त मजा येते. खाण्यापेक्षा असं काहीतरी भेटलं आहे ना, पण ते घरी घेऊन येतो याचा आनंद मात्र खरंच खूप असतो. तर आता याच्या पि चिंचा ज्या होत्या त्या पूर्ण काही पिकलेलं नव्हतं झाड हे, तर अधूनमधून कुठंतरी एखादी सापडायची. त्यामुळं मग मी पूर्ण झाड शोधत होते, धुंडाळत होते याला प्रत्येक फांदी ना फांदी आणि चिंच ना चिंच त्याला शोधून घेत होते की कुठंतरी पिकलेली चिंच भेटेल. आणि हे सगळं जे होतं ना माझं, तर ते पोरांच्या गपचूप होतं. म्हणजे शर्विल तर काही नसता खाल्ला किंवा रडलाही नसता चिंचेसाठी, पण पार्थ मात्र नक्कीच रडला असता, कारण त्याला ह्या गोष्टी आवडतात. आंबट चिंबट खायला त्याला खूप आवडतं. पण असं झालं की मी चोरून करत होते, पण तो माझ्या अगोदर चिंच तोडायला पुढे येत होता आणि मलाच सांगत होता की हे बघ किती छोटंसं चिंचेचं झाड आहे, माझ्या या हाताला या चिंचा येतात. आणि चिंचेच्या शोधात मी तोडतीये, पण हे लहानसं वासरू माझ्याकडे आश्चर्याने बघत असेल नाही, कुतूहलाने, काय ही वेड्यासारखं झाडाला ओरबडते असं त्याला वाटत असेल. पण त्याला काय माहिती की मला किती आवड आहे ह्या गोष्टींची. तर अशा प्रकारे मग मी थोड्याशा चिंचा वगैरे घेतल्या. म्हटलं असं तर खाणं नाही होणार, पण याची काहीशी रेसिपीज करूया. ते करणं झालं नाही तो भाग वेगळा, पण घेतल्या तर खरं. चला आता बघू किती खाणार आहे. तर अशा प्रकारे मग इथलं आवरलं आणि मग पुढं पुढच्या काय काय गोष्टी भेटतात ते खायला ते बघायचं होतं मला, म्हणून मग मी फेरफटका मारतच होती चारी बाजूने. तर असा काहीसा माझ्या शेताचा परिसर आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय किंवा व्हिडिओ तुम्हाला हा आवडतोय की नाही हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हेच ते झाड होतं ज्या नारळाचं आपण नारळ तोडून घेतलेलं होतं. अजूनही भरपूर नारळ आहेत, पण आत्ताचा पुरतं एक बास होतं म्हणून आम्ही मग एकच घेतलं. तर आता मग आम्ही घरी जायची तयारी करत होतो. मग आम्ही जे काही आणलं होतं ते भरून बॅगमध्ये ठेवलं होतं आणि तीन लबाड लांडगे माझ्या बॅगच्या अवतीभोवती फिरत होती, कारण त्यांना त्यातलं बिस्किट हवं होतं. मग त्यांना मी बिस्किट येता येता अजून दिलं आणि पुढच्या प्रवासाला निघलो, म्हणजेच घरी जायला निघलो. तर वाटेत हे बोराचं झाड दिसलं. बोराचे झाड थोडंसं उंच होतं, त्यामुळे थोडेसे मोजके बोरं घेतले, कारण खाली फु गवत वगैरे होतं. तर घरी आलो आणि घरी जुन्या घरी आलो तर हे चिक्कूचं झाड एवढं बहरलं होतं की त्याला पाहून एवढा आनंद झाला की असं वाटत होतं की किती चिक्कू घेऊ काढून आणि किती नाही. पण हे छोटे छोटे होते, अजून पिकलेले नव्हते, त्यामुळं काही जास्त चिकू मी घेतले नाहीत. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता जो की थोडासा टाकायला उशीर झालेला आहे, त्यासाठी क्षमस्व. पण तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आणि हो, अशा प्रकारे आपला गावाकडचा दिवस संपलेला आहे. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.